नायगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नोंदणी अभियान व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी माजी आमदार अविनाशजी घाटे साहेब, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस विक्रमजी देशमुख साहेब, माजी उपसभापती अशोक पाटील गावकर, विश्वनाथरावजी बडुरे, भास्करजी भिलवंडे, आमचे बिलोली मार्केट कमिटीचे उपसभापती आनंदराव बिराजदार गुरुजी, राजूजी गंडीगुडे, शिवाजी पाटील कृष्णूरकर, सुरेश पाटील खंडगावकर, मार्केट कमिटीचे संचालक श्रीमान गणपतराव तुपेकर, यादवराव भिलवंडे, आमचे जुने सहकारी दिगावर पाटील खंडगावकर, माधवराव लबाळे, यादवराव भिलवंडे, सुधाकर कोकणे, सौभाग्यवती महानंदा गायकवाड, रावसाहेब पाटील सरपंच मांजरम, नागनाथप्पा स्वामी, माजी मार्केट कमिटीचे संचालक उत्तमराव गवाले, राजू पाटील शेळगावकर, सुरेश पाटील, श्रीमान सय्यद गडगेकर, श्याम पाटील चोंडे, माधव कोरे, बालाजी रेवाड, ज्ञानेश्वर सूर्यवंशी धनज, इंजिनियर श्याम शिंदे, प्राध्यापक वानखेडे, बाबू पाटील मोरे कुंचेली, माजी उपसरपंच मधुकररावजी पाटील शिंदे कोलंबी, हनुमंतराव कदम सांगवी, संजय नेरलेवाड बरबडा, गोविंदराव जाधव मांजरम, बालाजी मुस्तापूरकर, दिलीप वाघमारे पत्रकार आणि उपस्थित तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते.
माझ्या पूर्वीच्या वक्त्यांना अतिशय विस्तारामध्ये या कार्यक्रमाच्या नियोजनामागचं आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसची सदस्य नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मी असो, आमचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर असो, आम्ही संकल्प केलेला आहे की मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नोंदणी झाली पाहिजे. आता जसं पूर्वी उल्लेख झाला, गेल्या 8-10 दिवसापूर्वी आम्ही बिलोली तालुक्यात सुरुवात केली आणि आतापर्यंत तिथं जवळपास 25,000ची नोंदणी झालेली आहे. त्याची पुस्तिका तयार होते तुम्हाला. त्या ठिकाणी माननीय विक्रमजी देशमुख आहेत, त्यांनी आतापर्यंत जवळपास 5,000 केलेले आहेत तिथं उमरी तालुक्यामध्ये. देगलूरमध्ये वेगळं होतंय तुम्हाला मी सांगतो. आता जसं अशोक पाटील मुगावकर म्हणाले, मला विश्वास आहे की नायगाव तालुक्यामध्ये जी आपली टीम आहे कार्यकर्त्याची, ती नक्कीच बिलोली इतकी सदस्य नोंदणी या ठिकाणी होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. भास्कर भिलवंडे यांनी आपल्या सर्वांना माझी एकच विनंती आहे, आपल्याला यासाठी वेळ द्यावा लागेल तुम्हाला. आपण पाहिलं सुरेश, कालचाच तुम्ही अजितदादाचा कार्यक्रम बघा, सकाळी 7:30ला ते निघाले आणि रात्री 10 पर्यंत कार्यक्रम करून परत गेले. राज्याचा उपमुख्यमंत्री पण 12-13 तास काम करतो तुम्हाला. देरे हरी पलंगावरी असं कधी घडत नाही. एक जुनी म्हण आहे, ज्यांना झोपलं त्याचं नशीब झोपतं तुम्हाला माहित आहे. म्हणजे चालायला लागलं त्याचं नशीब चालतं, जो पळायला लागेल त्याचं नशीब पळतं. कष्ट केल्याशिवाय कुण्याही क्षेत्रामध्ये मिळत नाही. मग तो शेतकरी असेल, तुमच्या आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता असेल, एखादा सर्व्हिस करणारा माणूस असेल, कष्ट केलेच पाहिजे तुम्हाला. आणि माझी समाजाला विनंती आहे की आपल्या पक्षाला अतिशय भविष्य आहे. दिगंबरराव, आता जसं आमच्या अविनाशजी घाटेने उल्लेख केला, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचा आमचा पक्ष आहे. हे नेहमी भाषणामध्ये आमचे नेते अजितदादा पवार म्हणतात.
म्हणजे सर्व धर्म समभाव. छत्रपती शिवरायानं जसं 12 पगड बलुतेदाराला एकत्र करून राजकीय राजकारण केलं, तर दिगंबरराव, तुम्हाला आम्हालाही जातीचं राजकारण करता येणार नाही. तुम्हाला खरंच जर आपल्या भागाचं काही करायचं असेल, महाराष्ट्र घडवायचं असेल, तर सर्व जाती धर्माला बरोबर घेऊनच काम करावं लागेल, तरच ते महाराष्ट्राला मजबूती येईल. आणि हा विचार अजितदादा पवारांचा आहे. आता पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की बा दादा ह्या वयामध्ये इतकं काम करतात, खरं करतो, पण मी आता अविनाश चिंतन जास्त करतो, कारण 80 वर्षाच्या नंतर थोडं चिंतन झालं पाहिजे. नुसतं आपलं भाषणबाजी करायचं, थोडं आध्यात्मिकी आहे मी. तुम्हाला माहित आहे की मी 2-4 मंदिराचा ट्रस्टीचा अध्यक्ष आहे. मी जे चिंतन केलं दिगंबरराव, आपल्या पक्षाला भविष्य आहे. काँग्रेस कमजोर झालेली आहे. नांदेड जिल्ह्यातली तर काँग्रेस तुम्हाला माहित नाही, खूपच कमजोर झाली, तुम्हाला माहित नाही. आता लोक काँग्रेसकडून अपेक्षा करत नाहीत. मोठ्या पवार साहेबांचा पक्षही कमजोर झाला झाला की नाही झालाय? आपला नेताही तरुण आहे, 6 वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री, 11 वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणारा, म्हणजे त्याला महाराष्ट्राच्या गाव पातळीवरच्या खडान खडा माहिती आहे. शेतकऱ्याचे प्रश्न माहित आहेत, शेतमजुराचे प्रश्न माहित आहेत, मागासवर्गीयाचे प्रश्न माहित आहेत, आमच्या मुस्लिम बांधवांचे प्रश्न माहित आहेत आणि ते सोडण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. आताच विक्रम देशमुखांनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये, दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून अजितदादाचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे. मी माझ्या त्या दिवशीच्याही भाषणामध्ये आपण ऐकलं असेल, मला पूर्ण विश्वास आहे दिगंबरराव की अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण राहिलेली आमची विकासाची कामं करून घेऊ आपण. सगळ्यात मोठा प्रश्न मनार धरणाच्या कॅनलला लाईनिंग करण्याचा आहे आणि मी त्यावर चर्चा झाली, त्याची नोट तयार आहे. अजितदादा लवकर मीटिंग बोलवणार आहेत आणि तो प्रकल्प जवळपास 600 ते 700 कोटीचा आपण अजितदादाकडून मंजूर घेऊ, ही तुम्हाला गॅरंटी भास्करराव पाटील खतगावकर द्यायला तयार. त्या दिवशी मी प्रस्ताव मांडला. आताच मी आमच्या मुगावकरला म्हणत होतो, मुगावकरचा बांधाराही मीच बांधला, राज्यमंत्री होतो, जाता जाता मी यांचा मंजूर केला आणि मला आठवतं डॉक्टर किणारकरच्या हस्ते त्याचं आपण भूमिपूजन केलं होतं.
मनार धरण नदीवर जेवढे बांधारे आहेत, आज तुम्ही पहा दिगंबरराव, काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याची फार मोठी अडचण आहे, पण आपली मनार धरणी मात्र पूर्ण भरून आहे. त्याचं कारण एकच आहे की आपण एक कोल्हापूर बांधारे बांधले. कोल्हापूर बांधारे जर नसते, तुम्हाला माहित नाही, आज नदीमध्ये पाणी राहिलं नसतं. परवाच्या मी याच्यामध्ये त्यांना प्रस्ताव दिला आमच्या अजितदादांना, आता जे बांधार आहेत, खरब खंडगाव असेल, तुमचं खालचं सगळे कुंचेली आहे, सगळ्यांची मी नावं घेणार नाही, ह्या सगळ्याला आपल्याला बराजमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. म्हणजे जसं टाकळीचा आमचा यादवरावचा बांधारा आहे, तसे बांधारे आपण हे जर केलं तर मला विश्वास आहे की बारूळपासून तर आमच्या तेलंगणापर्यंत आपली मनार तळी मे महिन्यामध्ये भरून राहील, अशा प्रकारची व्यवस्था आपण या ठिकाणी निर्माण करू. सगळ्याच प्रश्नामध्ये मी बोलत नाही, म्हणजे आपल्याला एकच विनंती आहे, लोकशाही राज्यव्यवस्थेमध्ये दिगंबरराव, तुम्हाला आपल्या भागाचा विकास करून घ्यायचा असेल तर तुमच्या विचाराचा नेता लागतो आणि त्या नेत्याला तुमच्या विकासाबद्दलची जाण असली पाहिजे. नाही तर आता एकदा वर्ग असा तयार झाला, तुम्हाला माहित नाही, त्याला खंडगावची पांदन कुठं आहे माहित नाही, खंडगावचा बांधारा कुठं आहे माहित नाही, खंडगाव ते बेंद्री रस्ता कसा आहे माहित नाही, खंडगाव ते गोळेगाव रस्ता कसा आहे माहित नाही, माहीतच नाही त्यांना. मग ज्याला तुमचे विकासाचे प्रश्नच माहित नाहीत तो त्यासाठी प्रयत्न करू शकत नाही. आज आपल्याकडे पूर्ण नायगाव असो, बिलोली असो, देगलूर असो, विकासाचा आराखडा आमच्या डोळ्यासमोर आहे. तुम्हाला रात्री 12 वाजता उठलं तरी सांगतील आम्ही की खडगाव ते गोळेगाव रस्ता होण्याची आवश्यकता आहे, खडगावला नायगावला जवळवायचं ते पूल मधला राहिला आहे, हे आम्ही रात्री 12 वाजता सांगू शकतो. एवढा जीव तुम्हाला ओतावा लागतो. आणि अशोक पाटील, तुम्ही जे म्हणता ना, या वयामध्ये काम करायची ही जी ऊर्जा मिळते तुम्हाला माहित आहे, तुमच्यामुळं मिळते आम्हाला, तुमच्यामुळे मिळते. बऱ्याच लोकांना असं वाटतंय गुरुजी की दादा हे सगळे या वयामध्ये त्या मिनलसाठी करत असतील. नाही, मिनलचा विषय वेगळा आहे. मी तुम्हाला सांगतो, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, वक्त से पहले कुछ भी नहीं होता. मैं तुम्हारे साथ तिचं नशीब मी लिहू शकणार नाही, तिचं नशीब तिलाच लिहावं लागेल. माझं एकच आहे, तुम्ही 40 वर्ष मला प्रेम दिलं आणि आजही माझ्या डोळ्यापुढे जे विकासाचं शिल्लक राहिलेलं काम आहे, मी जिवंत असेपर्यंत ते करायचा मी प्रयत्न करणार आहे. गोदावरी मनार कारखाना आपण चालू करू, कोलंबी लिफ्ट मधले वगळलेले गावाला पुन्हा पाणी आपण देऊ, ही आपलं विकासाचं वैभव आहे. मला या ठिकाणी मुद्दाम महानंदा गायकवाडचं अभिनंदन केली पाहिजे. खूप चांगली महिला आहे. मी तुम्हाला परवा मुलाच्या लग्नाला तिच्या आलो होतो. बाई असूनही खंड दिगंबरराव झाशीच्या बाईसारखी बाई आहे. मी तुम्हाला खूप जोरदार लग्न केलं. त्या दिवशी आमच्या भास्करला त्या झालं नाही, मी आलो होतो. आता तुम्ही आमच्या पक्षाची जबाबदारी घेतली पाहिजे काहीतरी. हा, तेव्हा मी तुम्हाला एक मोठी चांगली जबाबदारी देऊ. जोरात काम करा, कारण महिला क्षेत्रामध्येही चांगल्या काम करणाऱ्या पाहिजेत. महिला असो, कार्यकर्ते असो, खूप चांगली टीम आहे आपल्याकडे. दिगंबरराव, आपल्याकडल्या टीममध्ये कोणीही नायगावचा दलाल नाही. नाहीतर खूप राजकारणामध्ये दलाली करणारे लोक आहेत, तुम्हाला माहिती. नायगावचा म्हणजे नायगाववाल्याला म्हणाल नाही बरं, बाजारची गोष्ट नाही. नाही काय कित्येक वेळा त्याचा वाईट अर्थ काढू शकतात. ते आमचे पाहुणे आहेत, त्यांच्याबद्दल असं म्हणायचा विषयच येत नाही मला. मी जे म्हणतोय, नायगावमध्ये जे जनावरांच्या मार्केटमध्ये दलाली होते, तशी राजकारणामध्येही दलाली करणारी मंडळी आहे. पण दिगंबरराव, आम्ही जे टिकलो शंकरराव चव्हाणापासून तर आजपर्यंत मीही दलाली केली नाही आणि माझ्या कार्यकर्त्यांनी दलाली केली नाही, तुम्हाला माहिती. आणि पुढे आपण करण्याचा विषय येत नाही, तुम्हाला माहित नाही. कारण आणि आता जसं अविनाश घाटे म्हणाले, अशोकराव म्हणाले, आपण नायगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एवढा मजबूत करू, येणारी जिल्हा परिषद, येणारी पंचायत समिती, येणारे नगर परिषद, सगळ्यात मोठा पक्ष आपला राहायला पाहिजे. यासाठी पूर्ण ताकदीनिशी आपण त्या ठिकाणी मैदानात उतरू. म्हणून माझी आता विनंती आहे आपणाला. आता मला बरेच लोक अशोकराव भेटतात की दादा, आता पण तुम्ही आमचे काही गावातले विकासाचे कामं तुम्ही दादांना सांगा. स्वाभाविक आहे ना, आता त्यांना वाटतं की आता दादांचं वजन चांगलं वाढलंय आणि आमच्या गावातलं काही होईल 4-5 लाखाचं काम, कोणतंही लहान मोठं काम असेल. मी तुम्हाला एकच सांगतो, ज्या गावामध्ये चांगली सभासद नोंदणी होईल त्याच गावामध्ये विकासाचं कामासाठी देखील आपण मदत करू. नाहीतर सदस्य नोंदणी एका गावात आणि रोज मुंबईला आणि दिल्लीला येणारा आणि आपल्या रेस्ट हाऊसला फिरणारा त्याला मात्र काम, असं होता कामा नये. आपण त्याची नोंद घेऊ. जे कामं करतील, सदस्य नोंदणी जास्त करतील, त्या गावाला आपण प्राधान्यानं विकास निधी कसा देता येईल यासाठी आम्ही प्रतापराव एकत्र बसू, त्याचं नियोजन करू. मला वाटतं की यापेक्षा जास्त वेळ घ्यायचं नाही, कारण मला परत एक नांदेडला एक मिटिंग आहे. एवढ्या कालच संध्याकाळी ठरलं खरं पाहिलं तर, संध्याकाळी ते 10 वाजता ही मिटिंग, आणि आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि भास्कर, मुलाचा वाढदिवस केल्यानंतर आल्यावर 15 दिवस पुण्याला जायचं नाही. पुण्याला थोडं जास्त जाते ते. काय काम करायचं म्हणजे आपल्याला थोडस वेळ तर द्यावाच लागतो. आता मी परवा मिनलला म्हणलं, तुम्हाला माहित नाही, खरं पाहिलं तर त्याशी काल संध्याकाळी आली, भावाचं लग्न आहे. मी तिला सुरुवातीला राजकारणात येतो म्हणलं होतं की तू कशाला येतेस राजकारणामध्ये. मी म्हणलं घरात पोराचं बारसं सोडून कार्यकर्त्याच्या लग्नाला गेलं तर तो खरा कार्यकर्ता आहे. म्हणून कार्यकर्ता त्यालाच म्हणतात ना की तू, नाहीतर काय आहेत ना बाकी घरात आपलं पोराचं बारसं, लग्नाचा वाढदिवस, 25 वर्ष झालं त्याचा वाढदिवस, याच्यापेक्षा त्याला दुसरं काही काम नाही तुम्हाला माहिती. आपल्याला लोकांचे कामं करायचे आहेत तर आपल्याला थोडं या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला जेवढं वेळ काढता येईल तेवढं पक्षासाठी, लोकांसाठी वेळ काढला पाहिजे. आणि विश्वास आहे आमचा भास्कर या ठिकाणी पुढची जी 15 दिवस आहे ते महत्वाचे आहे. अशोकराव, मी सगळे भाषण करून आता निघून जाणार तुम्हाला माहिती. प्रत्यक्ष 20,000 करायचं म्हणलं तरी समोरचे आणि तुम्ही आहात, आणि हे जोपर्यंत तुम्ही वेळ देत नाही तोपर्यंत करत नाही. आमचे जे 25,000 झाले तुम्हाला माहित नाही, मी गेली 10 दिवस दररोज फोन करतो, दररोज एका एका गावात. अखेर आहे ना, लोकांना कामं असतात, कुणाकडे लग्न असते, काही असते. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण सर्वजण ह्यामध्ये वेळ द्या. आणि आपण जर वेळ दिलात सुरेश तर काही मोठी गोष्ट नाही, तुम्हाला माहित नाही. आपला खूप चांगला कार्यकर्त्याचा संच आहे आणि आपण हे काम करावं अशी विनंती करतो. आणि आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.